या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड.
माता की जय! भवानी जय! भवानी! होऊ घातलेल्या 19 तारखेच्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राच्या या निमित्ताने मंचावर उपस्थित या भागाचे माजी लोकप्रिय आमदार सन्मान्य सुधीरभाऊ पारवेजी, मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, समोर असलेले सर्व या नगरीतील सर्वसामान्य जनता, मी आपल्याला फक्त विनंती करायला आलो आहे. मी आज काही खूप बोलणार नाही, मी आपल्यासोबत भाषण देणार नाही, पण आज जे दृश्य मला दिसलं, एक फक्त रॅली काढायची होती. कुणीही कोणाला निमंत्रण दिलं नाही, कुणीही कोणाला बोलवलं नाही, कुणी पैसे देऊन बोलवले नाही, पण माझ्या उमरेडची जनता आपल्यासाठी उभे झाले आणि शहरामध्ये दाखवून दिला की ही उमरेडची जनता आहे, ही उमरेडची जनता आहे. आज उमरेडला दाखवून दिला की उमरेडच्या जनतेमध्ये काय दम आहे. मी बघत होतो, माझ्यावरती खूप टीका टिप्पणी होत आहे, खूप लोक बोलत आहे. मला आज काही बोलायचं नाही. मी 19 तारखेपर्यंत एक शब्दही बोलणार नाही. पण ही जनता, मला माहित आहे की उमरेड निर्वाचन क्षेत्रातली जनता आणि उमरेडची जनता मताच्या माध्यमातून त्यांना उत्तर देईल, त्यांना उत्तर देणार आहे. ही निवडणूक या देशाचे लोकनेते आदरणीय विश्वगुरु पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वातली ही निवडणूक आहे. मी सगळीकडे फिरत आहे, काटोलमध्ये जात आहे, सावनेरमध्ये जात आहे, हिंगण्यात जात आहे, रामटेकमध्ये जात आहे, कामठीमध्ये जात आहे. लोकांमध्ये एक वेगळा उत्साह दिसत आहे. मला काही लोक विचारत होते, भाऊ उमरेड कसं राहील? मी म्हटलं, मी बोलणार नाही, माझ्या उमरेडची जनता बोलेल, ते दाखवेल.
ते दाखवेल की स्वतःसाठी मतदान कसं मागितलं जाते. मला खूप लोकांनी टोचलं, मला खूप लोकांनी बोललं, कारण तुमच्यातला आहे ना सर्वसामान्य माणूस आहे म्हणून बोलतात. मी एखादा मोठा राजकारणी असतो, मी राजकारणी घराण्यातून असतो, तर कोणाची हिंमत झाली नसती. मी तुमच्यासारखा आहे म्हणून ते बोलत आहे. मित्रांनो, या उमरेड विधानसभेसाठी ही निवडणूक महत्वाची आहे, कारण होड लागली आहे की कोण कोणत्या विधानसभेतून समोर ठेवतो, कारण ही आपल्या येणाऱ्या भविष्याची निवडणूक आहे. मी आज ज्या पद्धतीनं आपल्या चेहऱ्यावरती आणि आपण पायी फिरत होते, तुमचं ऋण आहे माझ्यावरती. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत तुमचं ऋण आणि ते ऋण फेडणार या उमरेडचा विकास करून, या उमरेडचा विकास करून मी ऋण फेडणार आहे. काही दिवसा अगोदर मी बोललो होतो, काही दिवसा अगोदर मी बोललो होतो की 500 कोटी आणून देईल. लोकांनी त्याचीही मजाक उडवली. उडवू दे किती मजाक उडवायची. म्हणे 100 कोटी आणले नाही. अरे हो, मी काही दिवस सत्तेत नव्हतो, सगळेच येणार नव्हते, पण मी आता त्यांच्या सोबत आलो. 100 कोटीही आणेल आणि 500 कोटीही आणेल. आणि माझा मुख्यमंत्री 16 तारखेला येत आहे. माझा उपमुख्यमंत्री उद्या कुहीमध्ये येत आहे आणि त्यांच्या तोंडून मी वदवून घेणार आहे की निवडणूक झाली रे झाली, या विधानसभेमध्ये 500 कोटी देण्याचं वाक्य मी त्यांच्यामधून वदवून घेणार आहे. करा टिप्पणी, अरे करा टिप्पणी, किती दिवस करायची आहे? करा तुम्ही टिप्पणी. तुमच्या टिप्पणीनं माझं मतदान वाढत आहे हे माहित नाही त्यांच्याला. त्या लोकांना ठाऊक नाही. जेवढे माझ्यावरती अपमाना शब्द करतील, तो एक न दिवस माझ्या उमरेडची जनता त्यांच्या विरोधात टाकणार आहे. आणि आजचं हे उदाहरण आहे, आजचं हे उदाहरण आहे. पण मित्रांनो, 19 तारीख उद्यापासूनचा प्रत्येक दिवस आपले नातेवाईक, आपले मित्रमंडळ, आपले आजूबाजूचे लोक, आपल्या घराजवळचे लोक, अरे या राजू पारवे स्वतःसाठी जगला नाही. मी वारंवार म्हणतो, या उमरेडचा विकास येणाऱ्या काळामध्ये एक नंबरचं माझं उमरेड बनवल्याशिवाय राहणार नाही. किती लोकांनी घोषणा दिल्या, किती लोकांनी घोषणा दिल्या, किती लोक बोलले, मी असं करणार, मी तसं करणार. अरे, आम्ही घोषणा करणारे नाही, तर करून दाखवणारे आहोत, करून दाखवणारे. आणि जोपर्यंत करून दाखवणार नाही, तर नावचा राजू पारवे होणार नाही. आज ते सांगतो मित्रांनो, पण 19 तारीख एक न एक दिवस, एक न एक क्षण या उमरेडच्या विकासाला सामोर नेण्याकरता, या उमरेडचं भविष्य सामोर नेण्याकरता, येणाऱ्या तरुणांचं भविष्य सामोर नेण्याकरता, येणाऱ्या माझ्या उमरेडला सामोर नेण्याकरता आपली मदत मला लागणार आहे. आणि 19 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून हे जे लोक आज दिवस रात्र एक करत आहे, उन्हातानामध्ये फिरत आहे, आमचे पदाधिकारी जीवाचं रान करताय, सर्वसामान्य जनता जीवाचं रान करताय, तुमच्या या सगळ्या जीवाच्या रानाची एक दिवस राजू पारवे दखल घेईल. माझे अश्रू असेल, माझ्या मनामध्ये काही आज आहे की आज तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यासाठी करताय, एका सर्वसामान्य माणसासाठी करताय, एक सर्वसामान्य माणूस आमदार झाला आणि दुसऱ्यांदा खासदारकीसाठी उभा राहिला. मी माझ्यासाठी नाही, तर या उमरेडच्या विकासासाठी आणि रामटेकच्या लोकसभा निर्वाचन क्षेत्राच्या विकासाकरता सामोर झाला आहे. आणि मला विनंती करायची आहे या जनतेला, आणि आजपासून दाखवून द्या, जे बोलतील त्याच्यावर तुटून पडा फक्त मताच्या माध्यमातून, आणि नंतर उत्तर देऊ. 4 जूनला ज्यावेळेस उमरेड विधानसभा क्षेत्राची, 4 जूनला ज्यावेळेस उमरेड विधानसभा क्षेत्राची मतपेटी खुलेल, तर माझं विधानसभा या रामटेक लोकसभामध्ये